विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंचा विधानपरिषदेत पेन ड्राईव्ह बॉम्ब फोडलाय. मुंबई पोलिसातील मोठ्या अधिकाऱ्यांच्या मदतीनं बेटिंग सुरू असून त्यासाठी पाकिस्तानी खेळाडूंचा वापर केला जातोय असा आरोप त्यांनी केलाय. दानवेंनी या संदर्भात सभापतींना एक पेन ड्राईव्ह दिलाय.
क्रिकेट बेटिंग ॲप आहे लोटस 24. या बेटिंग ॲपमध्ये हा मी तुम्हाला पेन ड्राईव्ह देतो सभापती महोदय. हे जे लोक आहेत, मेहुल जैन, कमलेश जैन, हिरेन जैन, हे सगळे लोक आहे ना सभापती महोदय, हे सातत्यानं ज्या पद्धतीनं बेटिंग करतात, पाकिस्तानमधल्या लोकांशी खेळाडूंशी संपर्क सभापती महोदय. आणि खुलेआम पोलीसचे अधिकारी मुंबईचे, मी नाव घेणार नाही, मोठे अधिकाऱ्यांबरोबर बैठक, दुबईहून आला मुंबईतल्या पोलीस अधिकाऱ्यावर बैठक, आता चॅम्पियन्स ट्रॉफी संपली, आता IPL साठी मुंबईमध्ये ही सगळी मंडळी काम करते. सभापती महोदय, हा पेन ड्राईव्ह आहे, मी विनंती करतो हा पेन ड्राईव्ह आपण ऐका.